नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार मैत्रिणो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहना विषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कसं आणतात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरीचं सण हा 3 दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, तसेच त्या दिवशी गौरी घरामध्ये घेण्याचा मुहूर्त, ज्येष्ठ गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी 3 दिवसाची ज्येष्ठ गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थी झाले की 2-3 दिवसांनी गौरी आवाहन केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरात सुखसमृद्धी आणण्यासाठी ज्येष्ठ गौरीचं पूजन केलं जातं. भाद्रपद शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरी आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्याच दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळं 3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचे माहेरपण अगदी अगदी थाटामाटात केले जाते. म्हणजे गौरी ही आपल्याला घरची 3 दिवसाची पाहुणी असते आणि माहेरवाशिनी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाचे उत्सवाने गौरीचे आगमन करायचं आणि आहे. तर यंदा रविवारी दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचे आगमन होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपल्याला रविवार रीतिरिवाजप्रमाणे गौरी बसवल्या सौभाग्यासाठी तसेच सुखसमृद्धी समाधान करण्यासाठी ज्येष्ठ गौरीचा सण साजरा केला जातो.
गौरी बसवल्या जातात. अखंड
3 दिवस चालल्यास हा उत्सव पहिल्या दिवशी गौरी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केलं जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती हा भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्न विनायक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत गौरी हे. माता पार्वतीचे दुसरं नाव आहे भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठ व कनिष्ठ गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजन पण म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघीमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठ गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरीचे आगमन होते.
ज्याच्या आपल्या घरी गौरी आणायचेच असतात त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणतात. तर गौरी घरात आणण्याचा शुभ मुहूर्त रविवारी 31 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते सायंकाळी साडेच वाजेपर्यंत आहे. मुहूर्त जरी दुपारपासून सायंकाळीपर्यंत असला तरीसुद्धा असं म्हणतात की गौरी या भर उन्हामध्ये घरामध्ये आणू नये. त्यामुळे शक्यतो सायंकाळी 4 ते 5:30 दरम्यान तुम्ही गौरी घरामध्ये आणा. बाकी तुम्ही गौरी आतमध्ये घेण्यासाठी तयारी आधी करून ठेवू शकता, कारण उगीचच घाई गडबड पण करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणमध्ये आनंदाचे गौरी घरामध्ये आणा. अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने गौरी स्थापन केले जाते, पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे तीच पद्धत चालत आलेली आहे. त्यानुसार आपण आपल्या घरामध्ये गौरीची स्थापना करायची. तर काही जणे फक्त मुकुट पूजा करतात, काही ठिकाणी धातूच्या कोट्यावर मुखवटा बसवतात, काही ठिकाणी सुवासिक फुले येण्याच्या वनस्पती रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. तर काही ठिकाणी नदीकाठाचे 5 लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याच पद्धती पण बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पद्धत ही थोडीफार वेगळी वेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी आमच्याकडचे कसं पद्धतीचे गौरीपूजन करतात त्याप्रमाणे सांगते. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण स्वच्छ असावे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. तर त्या दिवशी घरामध्ये छानशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पाऊल मात्र अवश्य काढा, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच तुळशीसमोर देखील आपल्याला रांगोळी आणि लक्ष्मीची पावलं काढायची आहे, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये आणल्या जातात. त्यानंतर तुळशीपासून आपण गौरी घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथंपर्यंत पण आपल्या लक्ष्मीचे पाऊल काढायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू पण काढायचं.
त्यानंतर स्टीलच्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये धान्य भरून घरात आणायचं. तर शक्यतो गहू त्यात आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवतात. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये आपल्याला छोटी देव घरातली गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. गौरीचं डोक्यावर एकदा नवीन ब्लाऊज पीस किंवा वस्त्र टाकायचं आहे. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालायची आहे. त्याच्यासमोर आपल्याला 3 विडे ठेवायचे आहेत, 2 गौरीचे आणि 1 गणपतीचा आणि प्रत्येकीही 2-2 पाने ठेवायचे आहेत. खोबर, हळदी कुंकू, सुपारी हे सगळं तुम्हाला ठेवायचं आहे. आपल्याला छान रांगोळी काढायची आहे आणि तिथे आपल्याला गौरी पाठावरती ठेवायचे असतात. त्यांच्यासोबत आपल्याला आरतीची ताट पण तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, 2 निरंतर अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावे. आणि मग आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत. त्यावेळी मग आपण ही गौरीची पाटी किंवा परात असेल ती बाहेर पाठावर नेऊन ठेवायची. मग यावेळी <coughs> आजूबाजूच्या स्त्रियांना बोलवलं जातं. कोणी 5 स्त्रिया आल्या तरीही चालतात आणि घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांना आणि बाहेरले आलेल्या स्त्रियांना या गौरीची पूजा करायची असते. गौरीला हळदी कुंकू अक्षता वाहून दूध साखरेचं नैवेद्य दाखवून आरतीने ओळखलं जातं, धूप दीप ओळखलं जातं, ओवाळलं जातं. त्याबरोबरच आपल्याला मागे जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील पूजन करायचे आहे. तुळशीला पण हळदी कुंकू अक्षता व्हायचं, वस्त्रमाळ द्यायचं, स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपल्याला घरामध्ये ज्या ठिकाणी गौरी बसवायचे आहेत तिथलं पण जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्हाला काही छोटं मोठं डेकोरेशन करायचं असेल ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. गौरी आत घेताना आपल्याला एका ताटामध्ये कुंकू पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरीच्या ठिकाणी ठेवणार आहोत. तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातील एखाद्या सवा स्त्रियेने या गौरी हातामध्ये घ्यायचं असतात आणि कोणा एका स्त्रीने कुंकुवाचे हात उमटता उमटता आत यायचं असतं. गौरी घरात येताना मात्र शांत व न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चम्मच वाजवायचं नसते. गौरी घरीमध्ये आणायचं असतं. ह्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांना जे जे स्त्रिया आलेत त्यांना हळदी कुंकू लावू शकता आणि त्यांना तुम्ही आरतीसाठी आरती करू शकता. मग तुम्ही आरती करू शकता, दुर्गे दुर्गट बाई, गौरीची आरती, गणेशची आरती आणि तुम्ही आरती करून शेवटला धाडिंग तांगण बोलून तुम्ही सगळ्यांना प्रसाद देऊ शकता. ह्याच्यानंतर तुम्ही सगळ्या स्त्रिया आलेल्या त्यांच्यासोबत त्यांना थोडंसं प्रसाद देऊ शकता आणि तुमची इथंच तुमची गौरीपूजन संपेल. ह्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी गौरीला नैवेद्य पहिल्या दिवशी पण तुम्हाला नैवेद्य द्यायचं असतं, शेपूची भाजी आणि रोटी. आणि दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला नैवेद्य द्यायचं असतं. तुम्ही काही पण बनवू शकता, पण पुरणपोळी आमच्या इथे पुरणपोळी बनवतो आम्ही, तर आम्ही पुरणपोळी करून मी देवाला नैवेद्य दाखवेल. हे झालं की मग रात्री दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही गौरी तुम्ही विसर्जन करू शकता. तर माझ्या घरी गौरीच्या दुसऱ्या दिवशी हे सत्यनारायणची पूजा आणि रुद्राभिषेक केलं होतं, कारण की आम्ही गणपती पण बसवतो आमच्या घरी. तर मग आम्ही त्याच्या गौरी आलेल्या दुसऱ्या दिवशी आम्ही रुद्राभिषेक आणि सत्यनारायणची पूजा केली होती. तर आमच्या घरी काशीचे महाराज पण आले होते पूजा करायसाठी. तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही रुद्राभिषेक करत आहे. ते पण आमच्या घरी हरवर्षी आम्ही रुद्राभिषेक आणि सत्यनारायणची पूजा करतो, कारण की सत्यनारायणची पूजा केली की आपल्याला आपण किती पण आपले दुःख असू शकतात, तर आपल्या दुःखापासून आपण दूर होऊ शकतो. आणि हे एकच काम आहे जे मला हरवर्षी करायला खूप आवडतं आणि हे पूजेसाठी आम्ही हरवर्षी खूप खूप थांबत असतो. आता तुम्ही बघू शकता आम्ही हवन कुंडची पूजा करत आहे. तर हे तुम्ही बघू शकता आम्ही करत आहे. आणि आम्ही आता तिसऱ्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला आपल्याला गौरीचे विसर्जन करायचं आहे. तर या दिवशी अगदी सकाळपासून रात्री 9:50 तुम्ही गौरी विसर्जन करू शकता. त्याआधी सायंकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झालेल्या असतील तर क्षमा प्रार्थना करायची आणि पुढील वर्ष लवकर येण्याचे आमंत्रण देऊन यांचा निरोप घेतला जातो. तर गौरीचे विसर्जन करण्यापूर्वी आपल्याला मात्र एक मंत्र म्हणायचं आहे. सायंकाळी एकदा पूजा आरती झाली की मग नैवेद्य दाखवायचं. तुम्ही साधा दूध साखरेचं वगैरे दाखवू शकता. आणि त्यानंतर यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्वती एकष्ठा कामप्रसिद्धर्द पुनरागमना यायचं.
या मंत्र म्हणून अक्षता टाकायचं आणि मग गौरीचे विसर्जन करायचं. मग या सगळ्या गोष्टी आपण एक एक हळूपणे काढून त्या व्यवस्थित पॅक करून ठेवू शकतो. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रात हा गौरीचा सण 3 दिवस चालतो. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीला शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.